प्रतिबंधित मांजाविरोधात जालना शहर वाहतूक शाखेची जनजागृती रॅली. शहरात प्रमुख मार्गावरून रॅली काढत नागरिकांना मफलर वाटप केले. आज दिनांक 13 रोजी मंगळवारी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शहर वाहतूक शाखेच्या वतीनं प्रतिबंधित मांजाच्या वापराविरोधात जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीद्वारे नागरिकांना मांजामुळे होणाऱ्या अपघातांची माहिती देत सुरक्षिततेचा संदेश देण्यात आला. यावेळी नागरिकांना मफलरचे वाटपही करण्यात आले. यावेळी माध्यमांशी बोलताना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल म्हणाले की कुणीही पतंग उडवण्यासाठी प्रतिबंधित मांजा वापर करू नये. मांजामुळे दुचाकीस्वार, पादचारी तसेच लहान मुलांच्या जीवाला धोका निर्माण होतो. त्यामुळे नागरिकांनी वाहन चालवताना गळ्याभोवती मफलर किंवा रुमाल वापरावा, शक्य असल्यास हेल्मेटचा वापर करावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. शहर वाहतूक शाखेच्या पथकानं शहरातील विविध मार्गावरून ही जनजागृती रॅली काढत नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी सुरक्षिततेबाबत माहिती देत मफलरचं वाटप करण्यात आले. प्रतिबंधित मांजाचा वापर टाळून सुरक्षित पतंगोत्सव साजरा करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं आहे.
हे पतंग हे आपल्या भारतीय संस्कृतीचा एक चांगला आपल्या संस्कृतीचा भाग आहे, पण त्यामध्ये जो ही नायलॉन मांजा किंवा चायनीज मांजा ज्याला आपण म्हणतो, त्याचा जो वापर होतो, त्यामुळे बरेच लोकांची जीवाची पण हानी झालेली आहे आणि भरपूर लोक इंजर होतात. खासकर जर कोणाच्या गळ्यात तो अडला तर त्याच्यामध्ये मोठी हानी होऊ शकते. त्यासाठी चंदनझिरा पोलीस स्टेशन, सदर बाजार पोलीस स्टेशन हद्दीत मोठी कारवाई पण पोलिसांनी मागच्या 10 दिवसामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये जनजागृती म्हणून की जर आपण या पिरियडमध्ये गळामध्ये काही रुमाल, मफलर वगैरे ठेवला तर तशी जीवाची हानी वाचू शकते. तसेच हेल्मेट जर वापरला तर वाचू शकते. ही सर्व नागरिकांना आमची तर्फे, पोलिसातर्फे आवाहन आहे आणि त्याच्यासाठी आज ट्रॅफिक पोलीस जालना वतीने मफलर वाटप काही नागरिकांना करण्याचं धोरण आज ठरलेलं आहे. त्यातून एक जनजागृतीसाठी की जर आपल्या गळामध्ये काही आहे तर आपण सुरक्षित राहू शकतो. हे एक चांगला उपक्रम ट्रॅफिक पोलिसांनी केल्याबद्दल त्याचा मी कौतुक करतो.